नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायचं आहे कैरीपासून अगदी तोंडाला चव येणारी, उन्हाळ्यामध्ये आंबट चिंबट खायला खूप मजा येते आणि कैऱ्यासुद्धा उन्हाळ्यात खूप छान छान येतात. पण आपल्याला शेवग्याच्या शेंगामध्ये कैरी घालायची आहे आणि पहा कसा एक भन्नाट पदार्थ तयार होतोय. अगदी तोंडाला तुमच्या पाणी सुटणारा पदार्थ तयार होणार आहे आणि कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकणार आहे. मी शेंगा साल सोलून घेतलेले आहे आणि कैरी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता अर्धी वाटी एवढी मसुराची डाळ आहे, लाल मस्त. आणि मसूर हे प्रोटीन, शेवगा तर आपल्या शरीराला अगदी उत्तम. आयुर्वेदामध्ये शेवग्याला आणि मसुराच्या डाळीला अगदी पर्याय आपल्या शरीरासाठी भारीच. त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. आता छान स्वच्छ डाळ आणि शेवगाच्या शेंगा कापून घेतलेल्या, धुवून घेतलेल्या आहे आणि मस्त आपण एक ग्लासभर पाण्यामध्ये बुडेस तोपर्यंत शिजून घ्यायचे आहे. आता शिजवायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठही घालायचं आहे चवीनुसार. म्हणजे आपल्या शेंगांमध्ये मीठ गेल्याने आपल्याला शेंगा आळणी लागत नाही खातानी. आपण असं दातानी त्याला ओरड ओबरडतो तेव्हा आपल्याला अळणी लागत नाही, छान असं त्याचा स्वाद येतो. आता सगळं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटात शिजणारी डाळ आहे आणि शेंगा आहे. अजिबात वेळ लागत नाही मसुऱ्याच्या डाळीला आणि शेंगांना शिजवायला. कुकरची वगैरे काहीही गरज लागणार नाही. थोडं तेलही मी घालून घेतलं होतं शिजवायला, त्याच्यामुळे उतू जात नाही आपल्या ही डाळ आणि छान मऊसर शिजून होते. झालेली आहे शिजून. आता आपण त्याला बाजूला ठेवून देऊ आणि कढई ठेवू. कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्याच्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे तेल. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला छान खमंग अशी फोडणी करायची आहे मैत्रिणींनो. आता आपण घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला जिरं घालायचं आहे आणि हिंगसुद्धा घालून घ्यायचं आहे. हिंग, जिरं, मोहरी याचा तडका काही औरच. आता लसूण ठेचून घेतलेला आहे, सात आठ पाकळ्या त्याही घातलेल्या आहेत आणि कढीपत्ता आहे फ्रेश. कांदा घालून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा होता तो बारीक कापून मी असा घालून घेतलेला आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता, कढीपत्त्याची पानं आपल्या शरीरासाठी खरंच खूप वरदान आहे आणि ही अशी झाडे आपल्या गॅलरीमध्ये सुद्धा आपण लावू शकतो. अशी ही भारीच झाडं आहेत काय काय, ती आपल्या शरीरासाठी उपयोगी पण असतात आणि घरामध्ये असल्यामुळे फ्रेश काहीतरी पटकन तोडून आणून आपण घालू शकतो. असा हा कढीपत्ता आहे.
पुदिना म्हणा, कढीपत्ता म्हणा, आपण घरातल्या गॅलरीत कुंडीत लावला तर छानच येतो तो. आता आपण टॅमॅटो एक घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि एकदम परतून घ्यायचा आहे तेल सुटस तोपर्यंत. टॅमॅटोला छान घोळल्यानंतर तेलामध्ये कलरही छान येतो शिजल्यानंतर आणि त्याचा स्वादही छान लागतो. आता आपण ठेवल्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला पटकन शिजायसाठी आपण थोडंसं मीठ घालून घेत असतो, कारण मिठाने आपला कोणताही पदार्थ पटकन शिजतो, कांदाही लाल होतो आणि टॅमॅटोही नरम पडतात, छान शिजले जातात. आता मीठ सगळीकडे लावून घेतल्यानंतर आपल्याला तेल सुटेल आणि त्या तेलामध्ये आपल्याला छान आपले मसाले घालून घ्यायचे आहेत. हे घर पावभाजी सॉरी सांबार मसाला घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे आणि घरगुती लाल तिखट घातलेला आहे. आणि आता मी हा घातला घालणार आहे कांदा लसूण मसाला आणि गरम मसालाही थोडा घालणार आहे मैत्रिणींनो. मसालेही छान परतून घ्यायचे आहे. आपल्याला ह्याच्यात सांबार मसाला घालायचा आहे. सांबार मसाल्याने एकदम अप्रतिम चव येते त्याची. शेंगा आणि डाळ, शेंगा आणि डाळ असल्यामुळे सांबार मसाल्याचा खूप छान स्वाद येतो त्याच्यामध्ये. आता मी हा मसाला थोडासा गोड मसाला आहे, कांदा, खोबरे आणि लसूण आणि अद्रक हे वाटलेलं होतं माझ्याकडे, ते घालून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा छानच परतून घ्यायचं आहे. ते तुमच्याकडे नसलं वाटलेलं तर नुसत्या ह्या मसाल्याने सुद्धा तुमचा हा पदार्थ अगदी अप्रतिम होणार आहे. आता मी कैरी घालून घेणार आहे. कैरीचा स्वाद याच्यामध्ये भारी येतो, आंबट असा. कैरीसुद्धा परतून घ्यायचे आपल्याला आणि मऊ होणार ती आणि त्याच्यामध्ये छान घोळली जाणार मसाल्यामध्ये आणि कैरीलाही तेवढाच स्वाद येणार आहे. आता परतून झाले, छान तेल सुटले. आपण शेंगा आणि डाळ शिजवून घेतलेली ती घालून घ्यायची आहे आपल्याला त्याच्यामध्ये आणि छान हलवून घेतले. आणि तुम्हाला किती पाणी हवंय ते सुद्धा त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि आपला पदार्थ तयार होणार आहे छान उकळी आल्यानंतर.
पहा मैत्रिणींनो, अगदी सोपी, साधी आणि चवीला तेवढीच उन्हाळ्यामध्ये तुम्ही खरंच असा कैरीपासून काय काय वस्तू बनवून खाऊ शकता आणि अगदी आपल्या तोंडाला चव येणारी कैरी कोणत्या प्रकारे आपण रेसिपी करायची ही कैरीपासून आपण केलेली आहे. पहा, तुम्हाला अशी आवडत असली तर रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करत जा, बाजूला बेल बटन दाबत जा. मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणींनासुद्धा रेसिपी माझी शेअर करत जा तुम्हाला जर आवडत असेल तर, आणि त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा. जर याच्यामध्ये तुम्हाला काही वेगळं काही दा सांगायचं असलं तेही सांगू शकता, म्हणजे त्याचाही प्रयत्न करत जाईल मी. आता आपल्याला छान उकळी घ्याय घ्यायची आहे. त्याच्या आधी आपल्याला भांड्यामध्ये मी शिजून घेतलेली डाळ आणि शेंगा हे सगळं धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपली डाळ वगैरे काही राहिली असलं तर ते सुद्धा पाणी घालून धुवून घ्यायचं आहे. आपल्या गृहिणींना ही सवय एक असते, काही वाया घालवायचं नसतं, काटकसरीने संसार करायचा असतो आणि छान पुढे जायचं असतं. आता आपल्या पदार्थाला छान असा कलरही आलेला आहे आणि मीठ थोडं घालून घेतलेलं आहे, कारण आपण पहिलं घातलेलं आहे याचं लक्षात ठेवायचं. त्याप्रमाणे मसाल्यांमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि आता छान उकळी येऊन द्यायची आहे. अप्रतिम चवीला तुम्ही हा भाताबरोबर हा सांबार आहे, सांबार असल्यामुळे तो भाताबरोबर अप्रतिम तर लागणारच आहे. आणि गूळ आता थोडा घालते, कैरी घातल्यामुळे आंबटपणामुळे आपल्याला गूळ घातलेला त्याचा बॅलन्स छान होतं आणि चवीला तो अधिक त्याची वाढ होते. करून पहा आणि नक्की मला कमेंटमध्ये कळवा हा तुम्हाला शेवग्याचा आणि मसूर डाळी आणि कैरीचा सांबार कसा वाटला. अगदी बेसिक साहित्यामध्ये झालेलं आहे, काहीही बाहेरून आपल्याला आणायची गरज नाही आणि जास्त भाज्या घालायची सुद्धा गरज नाही. आपण सांबारमध्ये वेगवेगळ्या भाज्या घालतो पण त्यापेक्षाही चांगलाच होणार आहे चवीला हा सांबार आणि तोही चांगलाच लागतो. पण असाही तुम्ही करून पहा मसुरीची डाळ आणि शेवग्याच्या शेंगांपासून, नक्की तुम्हाला आवडेल आणि क करूनच पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला आवडला का. मैत्रिणी, आपली आता रेसिपी झालेली आहे सांबारची, अगदी अप्रतिम कलर तर आलेलाच आहे पण छान असा चवीला सुद्धा झालेला आहे. आता आपण वाढून घेऊ भाताबरोबर. भाताबरोबर गरम गरम भात आणि हा सांबार जर खाल्ला तर तुमचं मन नक्कीच भरेल, पोट नक्कीच भरेल पण मन भरणार नाही असा सांबार झालेला आहे कलरबाज.
करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये अशीच काहीतरी वेगळी चटकदार मनाला आवडणारी आणि आंबट चिंबट उन्हाळ्यामध्ये खाऊन दाखवायची आपल्याला अशी मस्त. पहा किती कलर तर इतका सुंदर आलेला आहे त्याचा, तर आपलं बघताच क्षणी आपल्याला खाऊशी वाटणारा असा सांबार झालेला आहे. तुम्हीही नक्की करून पहा आणि घरच्यांना खाऊ घाला आणि कमेंटही जरूर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय मै मैत्रिणींनो, आता नक्कीच भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. असा हा सांबार झालेला आहे, अगदी घट्ट, कलरबाज, तेवढ्याच चटकदार आणि तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटत असेल बघून, आणि नक्की करून पहा. बाय. मी आता वाढून घेतलेला आहे, तो संपवते. Bye bye.